Sahyadricha Rakhandar news and entertainment.
मागील पाच वर्षांपासून गोंडपिंपरी तालुक्यातील बोरगाव येथील वार्ड क्रमांक दोन सम्राट वार्डातील शेषपाल पेरगार ते विश्वनाथ जेंगठे आणि दादाजी चांदेकर ते सुधाकर पेरगार यांच्या घराकडे जाणारा ग्रामपंचायतीचा मार्ग दरवर्षीच्या पावसात चिखलमय होऊन चालण्यायोग्य राहत नाही. मात्र याकडे ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. याविरोधात दिनांक आठ ऑगस्टला बोरगाव ग्रामपंचायत प्रशासनाचे लक्ष वेधण्याकरिता नागरिकांनी रस्त्यावरील चिखलात रोवणी केली. गावातील नागरिकांनी अनेकदा ग्रामपंचायत प्रशासनाला रस्त्याची समस्या मार्गी काढण्यासाठी सांगितले, मात्र पाच वर्षांपासून याकडे दुर्लक्ष होत आहे. विद्यमान सरपंच व ग्रामपंचायत कमिटीचा कार्यकाळ पूर्ण होत आला असताना देखील दरवर्षीप्रमाणे याही वर्षीच्या पावसाळ्यात रस्ता चिखलमय झाला असल्याने लहान मुलांना अंगणवाडीत तर विद्यार्थ्यांना शाळेत जाताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. रस्त्यात एवढा चिखल साचलेला आहे की सहज रोवणी करता येते. त्यामुळेच त्रासलेल्या नागरिकांनी याच पद्धतीची शक्कल लढवून झोपेत असलेल्या ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी चक्क या रस्त्यावर शेतातील धानाचे पेरे आणून रोवणी केली. यावेळी आशिष पेर प्रेरगार, रवींद्र निमगडे, विनायक कुकुटकर, प्रफुल्ल भडके, विश्वनाथ जेकटे, माजी तमूस अध्यक्ष विकास पंदिलवार, दिलीप निमसरकर, सुधाकर पेरकर, ढेकलू पेरकर, आनंद मानकर, धीरज वाळके यासह गावातील अनेक महिलांची उपस्थिती होती. Sahyadricha Rakhandar करिता सूरज माडुरवार, गोंडपिंपरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.